गेल्या काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अलीकडेच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले तसेच वचन दिले तू मला या नव्या कोऱ्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव बाई तुझा आशीर्वाद असे आहे. घराला घरपण बाईमुळेच मिळतं, येते त्यांच्यासोबत तिची गोष्ट असं कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. तसेच या नव्या मालिकेत कोणती अभिनेत्री मुख्य भूमिकेत असणार याचाही अंदाज प्रेक्षकांनी लावला आहे. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार अभिनेत्री ईशा केसकर ही या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री ईशा केसकरने चाहत्यांना मी एका नवीन प्रोजेक्टमध्ये काम करत असल्याची आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिली होती. ईशा याच नव्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसणार आहे. बाई तुझा आशीर्वाद या मालिकेत ईशा आपल्याला मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. बाई तुझा आशीर्वाद या मालिकेत ईशा मुख्य भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्ही ही नवी कोरी मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.